हुकुमशाहीचं सरकार चालून देऊ नका. लोकशाहीचं सरकार आलं पाहिजे, आपलं सरकार आलं पाहिजे. वाटलं पाहिजे हे सरकार माझं आहे, माझ्या गरीब शेतकऱ्यांचं आहे. अहो, आम्हाला फुकट घर देत आहे, मोफत जेवण देत आहे, मोफत अन्नधान्य देत आहे. एवढं कमी झालं का काय? आमच्या विद्यार्थ्यांच्या आणि युवकांच्या बेरोजगारीला आमची बुद्धी सुद्धा विकत घेण्याचा प्रयत्न होतो. I T I झालं की सात हजार, त्याच्या वरती असेल तर सहा महिन्याच्या खाली काम केलं तर त्याला दहा हजार. आमच्या कायमच्या नोकऱ्या कुठं जात आहेत? आमच्या इथले उद्योगपती गुजरातला स्थलांतरित झाले तरी महाराष्ट्र माझा गप आहे. आमचा महाराष्ट्र ओरबडला जातो तरी आम्ही गप आहोत. या माण तालुक्यामध्ये खटावमध्ये दुष्काळ पडल्यानंतर सुद्धा स्वतःच्या कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या राज्यपत्री अधिकारामध्ये ज्यांची गणना होते हा तो माण खटाव आहे. एवढं कमी का काय? महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये सोनं कोणाकडे मिळत असेल, ते प्युअर मिळत असेल, ते माण खटावच्या माझ्या माणसामध्ये आहे. उद्योगपती आणि उद्योग करणारा माण खटाव दुष्काळाचा सामना करू शकतो, तोच माण खटाव उद्याच्या इतिहासामध्ये महाराष्ट्राच्या गद्दारांशी सुद्धा सामना करू शकेल, एवढाच इतिहास घडवायचा आहे.